पुणे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून पिंपळगाव जोगा धरणामध्ये परिसरातील लोकांना जलविहार करण्यासाठी या ठिकाणी बोटीची व्यवस्था करून दिलेली आहे, परंतु ही बोट गेले अनेक दिवस बंद पडलेली आहे. शासनाच्या योजनांचा कशा प्रकारे बोजवारा उठतोय याचं हे उत्तम उदाहरण म्हणावं लागेल. जिल्हा परिषदेने लाखो रुपयाचा खर्च करून जर या ठिकाणी बोट उपलब्ध करून दिलेली आहे की जेणेकरून परिसरातील लोकांना अल्प दरामध्ये, प्रसंगी मोफत दरामध्ये धरणाच्या पाण्यामध्ये विहार करता यावा अशा प्रकारचं नियोजन केलेलं असताना याच्यामध्ये काही तांत्रिक बिघाड झाला असेल किंवा काय झालं असेल माहीत नाही, परंतु गेले अनेक दिवस ही बोट बंद आहे. त्याचं कारण म्हणजे आतमध्ये पाणी साठलेलं आहे, त्याच्यामध्ये पाण्याच्या बाटल्या आहेत, म्हणजे पूर्णपणे इथं दुर्लक्ष झालेलं आहे. संबंधित विभाग या संदर्भामध्ये दखल घेईल पुन्हा आणि ही जुन्नर तालुक्यातील आणि परिसरातील पर्यटकांसाठी या धरणाच्या पाण्यामध्ये झेप घेईल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, मढ.